संजय पाटीलजी, पवन साठेजी, दिनेश पाटील, शाहूराज जाधवजी, नारायण भोसलेजी, बजरंग मानेजी, गैनाथ सोमवंशीजी, राहुल भोसलेजी, दीपक पाटीलजी, अनंता पाटीलजी, पंढरी भोसलेजी, नेताजी जगताप, मनोज गिरी, काकासाहेब थोरमोठे, नामदेव पाटील, निळकंठ पाटील, सुभाष सरवदे, शेषराव महानवर, राम भोसले, त्याचबरोबर शरद लंगर, राहुल माने, जगन्नाथ कोल्हे, गणेश मुस्के, सोमनाथ सोमवंशी, सोपान चेवले, संपते सतीश, गणेश बोबिले, नागेश रामकर, महेश सोमवंशी, दीपक यादव, रोहन गोरे, शुभम बेवळे, सुधीर भुईबार, दिलीप उजवळे, शरद भोसले, भरत सूर्यवंशी, शिवाजी बांजुगळे, गुंडेराव माने, शिवाजी बाजुगळे, व्यंकट सातपुते, विश्वनाथ गुंडीबा. फार मोठी लिस्ट आहे, परंतु तरी मोजक्याच मंडळींची मी आता नावं घेतली आहेत. शिवसेना उबाठा गटातून आणि त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनामधून आणि विविध अशा कार्यकारी वेगवेगळ्या संस्था की ज्यांचे संचालक म्हणून या सर्वांनी आणि विविध गावांतील सरपंच म्हणून असणारी यांच्यावरती सगळ्यांवरती असणारी जबाबदारी असणारे हे जबाबदार अशा पदाधिकाऱ्यांनी आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आणि आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. खरं तर मी या सर्वांना फक्त आश्वासित करू इच्छितो की ज्या विश्वासाने आपण भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांना विश्वासाने सांगू इच्छितो की आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही आणि आपण सर्वजण एक परिवार म्हणून आपण सर्वजण राष्ट्रहिताच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये आणि आपण आणि आपल्यावरती अवलंबून असणारे त्या भागातील असणारे सर्व मतदार असतील, त्या भागातील असणारे नागरिक असतील, या सर्वांना विकासाच्या झोतामध्ये आणण्याचा आपण सामूहिकदृष्ट्या आपण सर्वांनी प्रयत्न करूया, एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये खूप खूप स्वागत. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. बोलो भारत माता की. सर्व मान्यवरांचे मनापासून आभार.